उत्तराखंड राज्यातल्या धराली गावात पाच ऑगस्टला ढगफुटी झाली, भूस्खलन झालं. मोठ्या प्रमाणावरती दगड आणि मातीचा ढिगारा पाण्यासह गावाच्या दिशेनं आला आणि काही सेकंदामध्ये धराली गाव दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलं. अजूनही या ढिगाऱ्याखाली असलेल्या कित्येकांचा पत्ताही लागला नाहीये. या घटनेचे भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती आले होते. त्याला दहा दिवसच झाले तर उत्तर भारतामध्ये आणखी एक ढगफुटीची घटना घडली. यावेळी जम्मू काश्मीरमधल्या किश्तवाड जिल्ह्यातल्या चशोटी गावामध्ये ही घटना घडली आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या ढगफुटीमध्ये पन्नासपेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला असून शंभरपेक्षा जास्त लोक बेपत्ता आहेत. स्थानिक पोलीस प्रशासन, रेस्क्यू टीम आणि आर्मीकडून या ठिकाणी बचाव कार्य करण्यात आलं. मात्र बचाव कार्यातही अनेक अडचणी येत आहेत, त्यामुळे मृतांचा आकडाही वाढण्याची शक्यता आहे. पण चशोटीमध्ये नेमकं काय घडलं, तिथं ढगफुटी कशी झाली, सध्या तिथली परिस्थिती आहे काय आणि बचाव कार्य नक्की कसं सुरू आहे याचीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यातलं चशोटी हे गाव किश्तवाडपासून नव्वद किलोमीटर अंतरावरती आहे. या गावाला विशेष महत्त्व आहे, कारण हे गाव एका महत्त्वाच्या यात्रा मार्गातलं ठिकाण आहे. किश्तवाड जिल्ह्यातल्या पड्डर सब डिव्हिजनमध्ये मचैल माता मंदिर आहे, ज्याला चांदी मातीचं मंदिर असंही म्हणतात. या ठिकाणी दरवर्षी यात्रा भरते. या यात्रेसाठी हजारो भाविक देशभरातून येतात. यावर्षी पंचवीस जुलैपासून सुरू झालेली ही यात्रा पाच सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. या यात्रेच्या मार्गामध्ये चशोटी हे शेवटचं ठिकाण आहे, जिथपर्यंत गाडीनं प्रवास करता येतो. तिथून पुढची यात्रा पायी पूर्ण करावी लागते. यात्रेच्या मार्गातलं हे महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. त्यातच या आठवड्यात लागून आलेल्या सुट्ट्यांमुळं चौदा ऑगस्टला इथं नेहमीपेक्षा जास्त गर्दी होती. गुरुवार चौदा ऑगस्टला चशोटी इथं पावसानं रौद्र रूप धारण केलं. दुपारी साधारण बारा ते एकच्या आसपासची वेळ चशोटी इथं अचानक मोठा पाऊस सुरू झाला. पावसामुळं या ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. अचानक सुरू झालेल्या या पावसानं तिथं उपस्थित असलेल्या भाविक आणि स्थानिकांमध्ये गोंधळ उडाला. या घटनेचे जे व्हिडिओ समोर आले त्यामध्ये अनेक लोक जखमी झाल्याचं दिसून येतंय. यात लहान मुलांचाही समावेश आहे. या जखमी लोकांना स्थानिकांच्या मदतीनं सुरक्षित ठिकाणी हलवलं जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येतंय. इथं तासाभरात इतका पाऊस पडला की त्यामुळे अचानक पूर आला. पावसामुळे जिथून पायी यात्रा केली जाते तो रस्ताच वाहून गेला. लोकांची घरं वाहून गेल्याचे आणि त्या ठिकाणी मातीचे ढिगारे साचल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत बावन्न जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. यापैकी एकवीस मृतदेहांची ओळख पटली आहे. तर आतापर्यंत एकशे सदुसष्ट जणांना वाचवण्यात यश आलंय. अजूनही अडतीस जणांची प्रकृती गंभीर असून शंभरपेक्षा जास्त लोक बेपत्ता असल्याची माहिती मिळते. मृतांमध्ये सी I S एफच्या दोन जवानांचाही समावेश असल्याचं सांगण्यात येतंय. या भीषण दुर्घटनेमध्ये वाचलेल्यांनी त्यांचा भयानक अनुभव सांगितलाय. ढगफुटीनंतर स्फोटासारखा मोठा आवाज आला, त्यामुळं अनेकांना इथं दहशतवादी हल्ला झाला की काय असं वाटलं. एका पीडितेनं सांगितलं की काही मिनिटांमध्येच संपूर्ण परिसर ढिगारा आणि पाण्यानं व्यापला.
ढग फुटण्याचा आवाज मोठ्या स्फोटासारखा होता. आम्हाला काहीही समजण्यापूर्वीच सगळं काही व्हायला लागलं. काही वेळातच चार फुटांपर्यंत ढिगारा जमा झाला. अचानक पुन्हा मोठा आवाज आला. जणू काही दुसरा स्फोट झाला आहे असं वाटलं. या दुर्घटनेनंतर समोर आलेली दृश्य भयंकर आहेत. ढिगाऱ्यातले अनेक मृतदेह रक्तानं माखले आहेत. अनेक मृतदेह चिखलानं भरलेले होते. मृतदेहांचे तुटलेले अवयव ठिकठिकाणी विखुरल्याचं भयानक दृश्य दिसत होतं. अथक परिश्रमानंतर स्थानिक लोक, सैन्य कर्मचारी आणि पोलिसांनी चिखलातून जखमींना बाहेर काढलं आणि त्यांना पाठीवर बसून रुग्णालयामध्ये नेलं. चशोटी गावची लोकसंख्या दोनशे ते तीनशेच्या आसपास आहे. इथं चाळीसच्या आसपास घरं आणि दहा होमस्टे आहेत. इथल्या यात्रेसाठी दरवर्षी तीन ते चार लाख लोक येतात. गुरुवारी इथं हजार एक लोक होते असा अंदाज आहे. एका पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या माहितीनुसार या पुराचा फटका चशोटीमधल्या एका कम्युनिटी किचनलाही बसलाय. ही दुर्घटना घडली त्यावेळी या किचनमध्ये शंभर ते दीडशे भाविक जेवत होते. जम्मूचे डिव्हिजनल कमिशनर रमेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना घडल्यानंतर लगेच या ठिकाणी S D R F, N D R F आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. आतापर्यंत एकशे साठ पेक्षा जास्त लोकांना रेस्क्यू करण्यात आलंय. जखमींना अथोली आणि किश्तवाडमधल्या हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी भरती करण्यात आलंय. भूस्खलनामध्ये अनेक ठिकाणचे रस्ते खचले, दरडी कोसळल्या आणि रस्त्यावरती वाहून आलेले ढिगारे साठलेत. त्यामुळं बचाव कार्यातही अडचणी येत आहेत. या घटनेमध्ये अनेक झाडं पडली, भाविकांच्या गाड्यांचं नुकसान झालंय. रस्ते बंद असल्यामुळं जखमींना हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी आधी जेसीबीनं रस्त्यावरचे ढिगारे हटवण्याचं काम सुरू आहे. ही घटना प्रत्यक्ष पाहिलेल्या एका पीडितेनं सांगितलं की तिच्या डोळ्यासमोर अनेक लोक वाहून गेले. सगळीकडे आरडाओरडा सुरू होता. ती सुद्धा पाण्यात वाहत होती, पण तिला पोलिसांनी वाचवलं आणि रुग्णालयामध्ये दाखल केलं. माझी बहीण अजूनही बेपत्ता असल्याचं तिनं सांगितलंय. दुसऱ्या एका महिलेनं सांगितलं की अचानक बॉम्बस्फोटासारखा मोठा आवाज झाला. सर्वजण ओरडू लागले. धावा, पळा, वाचवा, बचाव असे आवाज येऊ लागले. मी पळायला लागताच ढिगाऱ्यामध्ये अडकले आणि एक विजेचा खांब माझ्यावरती पडला. मी माझ्या मुलीला मदतीसाठी हाक मारत होते. मी कसा तरी माझा पाय बाहेर काढला. काही क्षणांसाठी मृत्यू माझ्या डोळ्यासमोर उभा होता. माझी मुलगी आली आणि तिनं मला बाहेर काढलं. शुक्रवारी पंधरा ऑगस्टला चशोटी गावामध्ये एन डी आर एफची एक टीम पोहोचली. एन डी आर एफनं गावात शोध आणि बचाव कार्य सुरू केलंय. एन डी आर एफची एक टीम गुरुवारी रात्री उशिरा गुलाबगडला पोहोचली, पण खराब हवामानामुळं हेलिकॉप्टर उडू शकलं नाही. त्यामुळे टीमला उधमपूरहून रस्ता मार्गाने यावं लागलं. राष्ट्रीय रायफलचे कर्मचारी सुद्धा बचाव कार्यामध्ये सामील झाले आहेत. साठ साठ सैनिकांची पाच पथकं असे एकूण तीनशे सैनिक, व्हाईट नाईट कॉप्सची वैद्यकीय team, police, S D R F आणि इतर एजन्सी बचाव कार्यामध्ये मदत करत आहेत. या घडलेल्या घटनेबाबत जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी दुःख व्यक्त केलंय. किश्तवाड जिल्हा प्रशासनाशी संपर्कात असून बचाव कार्यामध्ये आवश्यक ती सगळी मदत पुरवली जाईल याची काळजी घेतली जाते, अशी माहिती त्यांनी एक्सवरती पोस्ट करत दिली. या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री अब्दुल्ला यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित सर्व सांस्कृतिक कार्यक्रम रद्द केलेत. या दुर्घटनेवरती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनीही दुःख व्यक्त केलंय.
गरजूंना आवश्यक ती मदत केली जाईल असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून देण्यात आलंय. उत्तर भारतामध्ये गेल्या काही वर्षांपासून प्रत्येक पावसाळ्यात ढगफुटीचं आणि पुराचं प्रमाण वाढत चाललंय. उत्तराखंडमध्ये दहा दिवसांपूर्वी अशीच घटना घडली होती. त्याआधी हिमाचल प्रदेशमध्ये अचानक आलेल्या पुरामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं होतं. अजूनही हिमाचल प्रदेशमधले दोनशेपेक्षा जास्त रस्ते बंद आहेत. चशोटीमध्ये झालेल्या ढगफुटीनंतर जम्मूच्या रजौरीमध्येही ढगफुटीची घटना घडली आहे. आता चशोटी इथं झालेल्या दुर्घटनेमध्ये अनेक जण बेपत्ता आहेत. त्यामुळं मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जाते. बचाव कार्यासाठी सगळ्या टीम्स कार्यरत असल्या तरी परिस्थितीमुळं त्यामध्ये अडथळा येत असल्यानं बचाव कार्याला वेळ लागत असल्याचंही सांगण्यात येतंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.